हॅलो फ्रेंड, कसे आहे सगळे? ठीक आहेत का? आशा आहे की तुम्ही ठीक असतान आणि मी ठीक नाही. <laughs> कारण काल पावसात कामाला गेले 2-3 दिवस आणि पावसात भिजले आणि संध्याकाळी एवढी ताप आली, आजारीच पडले. तर तुम्ही ठीक राहा, कारण पावसात फिरू नका, घरीच राहा. पाऊस आता हे बीज पाऊस आहे, खूप दुखणे जास्त येते. तर मला पण दुखणं आलंय. तर काल संध्याकाळी दवाखान्यात गेलो, गोळ्या औषध दिले डॉक्टरांनी आणि घरी आले, झोपले, स्वयंपाक थोडासा केला आणि गोळ्या खाल्ल्या, जेवले, झोपले. सकाळी थोडा स्वयंपाक केला आणि जेवले थोडंसं आणि गोळ्या गिळल्या आणि झोपले होते. तर 3 वाजल्यात आता, तर 3 वाजता उठले आणि जरशी थोडंसं बरं वाटत होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला आता एक ब्लॉग काढू. तर एका दादाने अशी कमेंट केली की ताई तू खरंच आदिवासी आहेस का? तर दादा मी खरंच आदिवासीच आहे. म्हणजे मी खरंच आदिवासी असं. आणि खूप सारे म्हणतात की दादा की तुम्ही आपल्या भाषेतून ब्लॉग बनवा, पण दादा सगळेच पाहणारे असते, सगळे म्हणजे आपल्या जातीचे नसते सगळे पाहायला, म्हणजे बाकी मराठी समाज, मराठा, वंजारी, म्हणजे असे सगळे जातीचे, म्हणजे 18 पगड जाती असते, ते सगळे जातीचे माणसं पाहतात ब्लॉग. तर त्यांना पण समजत नाही, त्याच्यामुळं मी मराठी भाषेतून ब्लॉग बनवते. तर असं मी ब्लॉग बनवते मराठीच भाषेतून. तर काय नाही, राग नाही आला दादा तुमचा मला, पण छान कमेंट केली. कारण होतो ना, होते काय काय म्हणजे असे आदिवासी आदिवासी म्हणतात ना, कारण मी खरंच आदिवासी आहे. प्रूफ काय दाखवू तुम्हाला, हे माझं सपार आहे, सपार. आदिवासींचं तर नेहमी सपारच असतं, कारण फेमस त्यांचं सपार. <laughs> आणि हे आमच्या खोल्या येतात दोन, ही एक आहे, हिला दार बुजून घेतलाय हा, आणि तिकून पाडलाय पलीकडून. आणि ते हे इकडे एक खोली आहे आमची. तर अशी एका दादानी कमेंट केली होती. आणि आपल्या भाषेत नाही तर दुसऱ्या म्हणजे आपल्या म्हणजे मै आपले भाषा मा ना बनवू शकतं दादा व्हिडिओ. आणि मै आदिवासीच असं, तुम्ही असं गैरसमज करू नका, मला राग नाही तुमना, पण मै आदिवासीच असं. हा. आणि काल माझ्या पोरांनी एक कागद उचलून आणला आणि ते खोकं मला दाखवलं. हे खोकं, हे खोकं. तर माझे पोरं म्हणले, "मम्मी, आम्हाला आणलं." म्हणजे कुठंतरी असल पडलेलं ते, आणि आणलं पोरांनी माझ्या. तर ते मला दाखवलं, "मम्मी, अगं आम्हाला असं हे खायचंय, आम्हाला हे खायचंय." म्हणजे हे खोकं आहे मिठाईचं. तर ते म्हणत होते, "मम्मी, आम्हाला मिठाई खायची." तर माझं दुखणं असं, दुखण्यालाच बळच बळच कामाला गेले आणि तेच दवाखान्यात घातले. यांना मिठाई कुडाले आणावं? तर त्यांना म्हटलं, आणूत आणूत, आणीन उद्या, आणू परवा, असंच चाललंय. तर बघूत आता, गरिबी खूप वाईट असते हो, गरिबी नसावा, असावा पण एवढी पण नसावा. काम करूनच खाल्लं तरच भेटत. तर असं माझ्या पोरांची त्यांना समजूत घातली आणि मोठं तर डायरेक्ट रडायलाच लागलं, "मला मिठाईच पाहिजे, मला मिठाईच पाहिजे." आता एवढी महागाची मिठाई कुठून आणायची? हो. तर आणूत, तुमचा सपोर्ट असू द्या, कधीतरी दिवस बदलतेन, कधीतरी मिठाई भेटन आम्हाला खायला आणि तुम्हाला सुद्धा खायला. तुमचा सपोर्ट असला तर काही पण होऊ शकतं. तर खूप जास्त सपोर्ट करता तुम्ही सगळे, असाच सपोर्ट राहू द्या. आणि तर अगोदरचा व्हिडिओ मी बनवला होता, तर त्याच्यामध्ये तशी माझी फजिती झाली होती. तर त्या म्हणजे चांगले खुरपण्या चालू झाल्यापासून माझे एवढे म्हणजे उरकायचं पटपट, पोरांचे डबे, शाळेचे डबे, हे ते तेच करीत होत्या. आणि ते त्याच्याच घाई गडबडीने पावसात पण तिथं कामाला गेल्यावर झिमझिम काही असते ना, ते भिजले थोडे, त्यातच आजारी पडले. तर काय हरकत नाही, होईल बरी, झाले बरी थोडीशी.
आणि थोडीशी झाले बरी. तर तुम्ही पण पावसात फिरू नका प्लीज. आणि म्हणजे कामच करू नका हो पावसात. एवढं म्हणजे आजारी पडते तर एवढे दवाखाने तर गच्चच भरलेत ह्या पावसाने, नवीन पाण्याने. नवीन पाणी असलं तर उकळून पेत जा. एरीचा असू, बोरचा असू, पाणी उकळून पेल्यावरती जरशी म्हणजे असं सांगितलं डॉक्टरांनी, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगू राहिले. तुम्ही म्हणताल तुला कसं माहिती ताई, पण डॉक्टरांनी मला सांगितलं पाणी उकळून पित जा, गाळून उकळून चांगलं गार करून पित जा. तर असे माझ्या पोरांचं लय वाईट वाटतं हो. पोरांनी म्हणायचं आम्हाला दे, आम्हाला दे न आपण म्हणायचं नाही, उद्या परवा, उद्या परवा. असे माझ्या पोरांनी हे कागदच आणून दाखवला. खोकं होतं चांगलं मोठं होतं, ते कागदच आणून दाखवला. मिठाई दे, मिठाई, मिठाई आण ना मम्मी आपल्याला खायला, आम्ही खाल्ली नाही ग कधी, आण ना ग मम्मी, आण ना ग मम्मी. आता आणू एखाद्या दिवशी होईल खुशीचा दिवस आल्यावर. <laughs> तर हा माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा. सण पिले सगळे तिकडं खेळत आहेत, काही एक मोठं झोपलंय, एक बारक घरात आहे. तर माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही, ही माझी पोरगी खेप पूजा. तर माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करायला विसरू नका आणि हो तुमच्या मित्रांना पण शेअर करा. पाहिलं नाही पाहिलं तरी चालेल पण शेअर करा, <laughs> शेअर करा, लाईक करा आणि खूप भरभरून सपोर्ट द्या तुमच्या ह्या गरीब चंदाताईला. आणि दादा मी आदिवासीच आहे, गैरसमज करू नका, मी आदिवासीच आहे आणि आदिवासीच राहणार. जय जोहार, जय आदिवासी. तर टाटा बाय बाय सगळ्यांना.